सावली काय आला? आज संकष्टी आहे आणि संकष्टी निमित्त गणपती बाप्पा आले दर्शन द्यायला. हा हरिनामा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. सुप्रभात. Konkan Vlog पाच आणि दत्तजयंती सप्ताह चौथा दिवस. काल पाहिलं ना, कालिका माताचा राग शांत करण्यासाठी श्री महादेव पायाखाली होते, असा हा Pauranik Dekhava होता. आज कोणता देखावा असणार आहे ते पाहूया. Pauranik Dekhava. मी आता जातोय श्री दत्त सभा मंडपात, दत्तगुरूंचे दर्शन घेतो आणि इथून आल्यावर जी आम्ही वास्तू जी बांधली आहे, काल वास्तू शांती होती, ती वास्तू बांधली आहे, ती कशा प्रकारे बांधली आहे ते तुम्हाला दाखवतो. कलर काम बाकी आहे, पण आम्ही वा वास्तू वास्तुशांती करून घेतली, नंतर कलर काम झाल्यानंतर पूजा करणार आहोत. रात्री कोणता देखावा आहे तो पाहायला कनेक्ट राहा. चला. हा खेळतो, हा catch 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 catch. किती नंबरचा पारो? किती नंबरचा? एक नंबरचा पारो, एक नंबरचा पारो. श्री गुरुदेव दत्त महाराज भजनी सप्ताह बागमाळा. बघा, प्रहर पहिला त्यांची नावं लिहिलेली आहेत, प्रहर दुसरा, प्रहर तिसरा, प्रहर चौथा, प्रहर पाचवा आणि त्यांचं वेळापत्रक लिहिले आहे बघा. सकाळी नऊ ते बारा, बारा ते तीन दुपारी, हे वेळापत्रक दिलेलं आहे प्रत्येक ग्रामस्थांचं. तर मी तुम्हाला जवळ घेऊन दाखवतो, पहा. हे बघा, हे असा प्रहाराचा असा वेळापत्रक लिहिलेलं आहे, प्रत्येकाची नावं लिहिलेली आहेत. हा हे हे कशासाठी तर आता हे आहेत ते हरिनाम सप्ताह जो आपला दत्तगुरु समोर जो चालतो तो अखंड चोवीस तास चोवीस तास दिवाबत्ती आपली राही सात दिवस अखंड सात दिवस आपली दिवाबत्ती आणि हरिनामाचा गजर आपला सतत अखंड हरिनामाचा गजर सतत चालू असतो. त्यानुसार हा वेळापत्रक हे केलेलं असते. हा हॉल, आई बसले इथे हॉलमध्ये. इथे साईबाबा आहे आणि इथे बघा, आणि इथे किचन आहे, किचन आहे इथे, हे किचन आहे. अजून किचनचं काम बाकी आहे थोडं थोडं. किचनचं काय काम बाकी आहे?
किचन काम बाकी नाही, फक्त लावायची.
लावायचे, ट्रॉली लावायची, ट्रॉली लावायची आहे, ट्रॉली लावायची आहे. टी व्ही लावायची आहे. इथे कलर काम बाकी आहे. हे श्रीसाठी झोपाळा, बाथरूम आणि हा एक रूम जरा याचा कलर काम बाकी आहे. हा एक रूम आहे. आता इथून वरती, इकडनं वरती आणि देवारा, हा बघा इथे देवारा आहे. हा बघा हा देवारा इथे. अजून देवारा बनवायचा आहे, अजून देवारा बॉक्स येणार आहे सेटअप. हा लालबाग राजा श्रद्धाने आणलं, श्रद्धाने आणि भावाजीने दिलाय. आता इकडनं हे बघा, इकडनं वरती जातोय आणि आणि ह्या बाजूला ह्या बाजूला रूम आहे. इथे आता झोपले आहेत, दमले, दमून आले आहेत ना, झोपले आहेत. ही एक रूम आहे, इथेही कलर काम व्हायचं आहे. आणि हा एक बाथरूम, हा एक बाथरूम.
तर आता आरती सुरू झाली आहे, तर आरतीला जाऊया.
चरणाची मुक्ती द्यावी चरणाची मुक्ती, ओ वारू आरती जय मंगलमूर्ती, ओ वारू आरती जय मंगलमूर्ती.
यशवी बघा टाइमपास चाललाय.
जिंदगी सवार दूं, एक नई बहार दूं, दुनिया ही बदल दूं मैं तो प्यारा सा चमत्कार हूँ. कि सबके सपने सच मैं करूँ, आत्मा को छू लूं, तितली बन ये है हेलीकॉप्टर. हाँ हाँ हाँ, मैं हूँ एक उड़ता रोबोट डोरी.
ते आगमन झालेले आहे. तरी मी श्री गांगेश्वर ग्रामस्थ विकास मंडळ बागमाळा मुंबई यांच्यावर त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तसेच भजन मंडळ वळिवडे यांचेही इथे आगमन झालेले आहे. त्यांचेही आम्ही श्री गांगेश्वर ग्रामस्थ विकास मंडळ बागमाळा मुंबई यांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत.
रामेश्वर प्रासादिक भजन मंडळ कुवळे, कुवळे गावाचे भजन मंडळी आली आहेत.
तर हे बघा, रुमडे, परेश रुमडे आणि प्रणाली रुमडे आणि स्टॉल टाकलाय. काय काय आहे तुमच्याकडे?
पॅटीस, वडापाव,
पॅटीस, वडापाव, भजी, कांदा भजी आहे.
कांदा भजी आहे, बटाटा भजी आहे.
तर सप्त्याच्या दिवसात तुम्ही कधी आला तिथे तर इथे नक्की या, भेट द्या. आणि
गरमागरम मिळणार काढून.
आमच्याकडे जो केक बनवला होता तो यांनीच बनवला होता केक. तर चांगला होता केक.
Thank you.
हा, चांगला केक केक पण बनवता ते नक्की. चला भेट द्या ना नक्की. पॅटीस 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 खातात. हा हा, दत्तो शेठ, हा दत्तो, दत्तो कडनं स्पॉन्सर दत्तो, स्पॉन्सर दत्तो. कशी ना कुठच्या इथून? हा, होळी वनडे खया Devgad.
वळीवंडे, Devgad,
तुमचा भजनचं नाव काय? भजन मंडळी काय?
स्वयंभू पाहुणे दिंडी.
स्वयंभू. दुसरा मेळ आलाय आणि दुसरा मेळवाला तयारी करतायत. घ्या घ्या, चाय घ्या. चांगलं वाजवतस. नाव काय तुझं? वरद तळवडेकर. चांगलं वाजवत होता.
आज संकष्टी आहे आणि संकष्टी निमित्त गणपती बाप्पा आले दर्शन द्यायला, हा हरिनामाच्या सप्ताहाचा आशीर्वाद द्यायला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा. चांगलं वाजवलं, चांगलं भजन झालं, चांगलं आलं. श्री दत्तगुरु प्रसन्न, श्री गुरुदेव दत्त.
सावली काय आला? घामाघूम झालेलो पुरो. आज भरपूर नाचलाय, घामाघूम झालेला आहे रुपेश, जोरात नाचला आज. आज मनसोक्त नाचला रुपेश, तू दमवलास, डोला दमवला, चांगला नाचला. चल बोल. आबा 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 गप्पा राहिला. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. श्री गुरुदेव दत्त. हा चौथा दिवस, दत्तजयंती सप्ताहाचा चौथा दिवस होता. आणि पाहिलं ना, आज संकष्टी आहे आणि गणपती बाप्पाचं दर्शन झालं. गणपती बाप्पाचं दर्शन झालं, आशीर्वाद लाभले त्यांचे. आणि हा मेळा, दोन मेळे आले होते, दोन मेळ्याचं भजन नृत्य अप्रतिम असं भजन नृत्य होतं. आणि हा संकष्टीचा आजचा पावन झालेला दिवस. खरंच हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट नक्की करा. गणपती बाप्पा मोरया, श्री गुरुदेव दत्त. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.